हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? माझं तर काय नाही बरं का झालं जेवण, करायचंय मला जेवण. <coughs> तुमचा काय आजचा बेत होता? आपलं तर ह्या काही. तशी तर सकाळी तुम्हाला सांगते, नवऱ्याला दिलती मी ढोबळी मिरची करून. ढोबळी मिरची, शिमला मिरची मला नाही आवडत, पण त्याचा रस्सा आणि भात चांगला लागतो बरं का. तर काहीच नाही केली, पावशेर होती, पावशेर आणलेले नवऱ्याला शुक्रवारी, ती दिली त्यांना करून. मग खाल्ली डब्याला बांधून घेऊन गेलं. काय बाय ह्या थंडीचं तर लयच बेकार होतं, नुसतं तोंड उरले, नुसतं पांढरं पांढरं पडले, कसं तरी दिसतंय. आणि हातापायाला साबण लावलं तर सगळं हेच होतंय, खवडं खवडं येते त्या अंगावर. कसं नको जार, विचित्र जार, लयच विचित्र. मला तर हे घोरपड आहे का माहिती, घोरपड, घोरपडीसारखा हातपाय होते तर मला तर सगळं फुटत्यात, टाचा सगळ्या उलट्यात, त्या सगळं पाय उलट्यात, हात उलट्यात, वट तर उलट्यात सगळ्याचा काय विषय लय बेकार होतं. कांद्याची पात काल कोणा कोणाला आवडते? मस्तपैकी कांद्याची पात केली मी सकाळी. तेच सांगते मग तुम्हाला सांगते, सकाळी त्यांना केली ती ढोबळी मिरचीचं कालवण, त्यांनी खाऊन डबा भरून घेऊन गेलं. पण ती कांद्याची पात <coughs> केली, ही केलेलं आहे आमच्या सासूबाईनं. मटकीची उसळ आहे, मटकीचं कालवण आहे, मटकीचं कालवण ठेवलं एका जागेवर आपल्याला लावून मोबाईल. मटकीची उसळ केलेली आहे, कांद्याची पात आहे केलेली मस्तपैकी अशी. ही भात आहे, भात परतलाय मी. घरी असल्यावर जेवण उशीर असतं माझं. वाजले ते 2:30, कंप्लीट 2:30 वाजले ते. मोबाईलला काय झालं बाई, नीट नाटकं दिसत नाहीच. असू द्या मरू द्या, नीट काय कॅमेरा बसाना झालाय, कवर त्याला खेळत बसू होय. तर ही केलेली आहे मी रुकी रोटी बिगर तेलाची हो. त्यात हे रात्रीचं बेसन होतं, ते मी गरम करून ठेवलं आहे. लय तिखट केलं पण आमच्या सासूबाईंनी.
तर आजची मेजवानी लयच भारी आहे बरं का. 2-3 कालवण आहे ती, बेसन आहे, मटकीची उसळ आहे, सुकी मटकी आहे सुकी, खास कांद्याची पात. कशी झाली कांद्याची पात काय माहिती, हिरव्या मिरचीची केली मी, हिरवी मिरची लसूण. तर असा आजचा बेत आहे. <coughs> तुमचा काय आजचा बेत आहे हे सांगा. आधी कांद्याची पातच खाते. कांद्याची पात जास्त करा करा करते. तुला किती जरा शिजवलं ना, शिजलेली असते ती, पण अशी करकरा वाजते. एकच नंबर झाली. एखादी मटकीची उसळ. मटकी कांद्याच्या पातीपेक्षा भारी झाली. बेसन खाते. बेसन मटकीपेक्षा भारी झाले. सगळी भारी कालवण आहे ती. त्यात आलता पुनम ताईचा फोन, तर तिचा माझा फोन चालूच असतो. पण हे जरा वेगळा कामाविषयी होता. दुखतंय तिचं पाटण मान, आता पाय बी दुखायला लागलाय, पायापासून वर वेदना येते ते.
आता शेवटी किती केलं तर आमच्या आईच्या लेकी आम्ही दोघी. आमच्या आईला बी तरुणपणात आजार लागला 2001 पासून. जे पूनम ताईला होतंय तसं तिला बी होत होतं, आणि जसं तिला होत होतं तसंच आम्हा दोघीला बी होतं. या खंद, मानाच्या शिरा आणि पाय. आधी वेदना हातापासून चालू होते त्या, परत पायापासून चालू होते त्या. ती तर नुसती येड्यावानी करायची, अशी केस धरायची ना अशी मानकूट हलवून दाखवायची. बघा माझी माझी मान कशी हलती आहे, माझी मान आता तोडून पडत. पण आता तरुणपणात जर दुखणं मागं लागलं सारथं सरत नाही जिंदगीभर. माझ्या आई अजून खिदापते, अजून मान मान करून. तुम्ही तर ऐकत असाल तिच्या तोडणे, पण आज माझ्या तोडणं सांगते मी. ते म्हणतात ना, जसं आईला होतं तसं लेकींना बी होतं. तर आईला लागलं दुखणं लवकरच, तसंच आम्हा दोघी बहिणीला पण तसंच व्हायला लागलं. ती वाळते माझ्यापाशी, मी वाळते तिच्यापाशी, आणि आमच्या आई वाळते आमच्यापाशी. काय करायचं, एकमेकाचं दुखणं तर काय वाटून घ्यायला येत नाही. येतं का वाटून घ्यायला? नाही येत वाटून घ्यायला. कुठल्या तरी डॉक्टरचा पत्ता काढलाय बाय तिनं. पुण्याला आहे डॉक्टर. हाडं मोडतात काडकाड, शिरा धरून मोडते ते काडकाड. ते मला काय म्हणत होती, आजच म्हणले मला चल. अगं बाय म्हणलं लगेच कुठनं येऊ म्हणलं तुझ्यावर. त्यातनं म्हणलं रुपयाजवळ जरी बाहेर जायचं म्हणलं चार पैसे आपल्या जवळ लागते तर जाऊ म्हणलं. पण आधी तिला करायचा MRI. MRI करायला थोडा पैसा लागत नाही. किती लागतो हे पण मला पण माहीत नाही बरं का. पण म्हणते तिला पैसे लागतात, लय पैसे लागतात. किती लागतात काय जवळ 4-5 हजार रुपये जात असते.
CT scan मस्त होतंय फुकट, MRI होत नाही. तर त्याला म्हणलं जाऊ बघू म्हणलं काय झालं काय नाही ते. तर मला म्हणलं तू बी मोडून घे. अगं मोडून घ्यायला म्हणलं रुपये लागतात म्हणलं जवळ, पैशाशिवाय काम नाही ते कुठले. पैसा आहे तर सगळं, नाही तर काय सुद्धा नाही. बघू आता. माझ्या इथं 2001 पासून बोबालते सारखी होती. आणि जसं वय वाढेल तसं जास्त त्रास होतो त्याचा. असं होतं. त्याला तर मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे. तुमचा काय बेत आहे हे पण सांगा मला नक्कीच.